नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. केडीएमसी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना सरचिटणीस सचिन बासरे यांनी आयुक्तांची भेट घेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर्मचाऱ्यांना वीस हजार रुपये दिवाळी बोनस केला मंजूर. तसेच आशा वर्करचाही बंद केलेला बोनस पुन्हा सुरू होणार, त्याची दिवाळी होणार गोड.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकामधील कर्मचाऱ्यांना मागील वर्षी एकोणीस हजार पाचशे रुपये दिवाळी बोनस मंजूर झाला. कर्मचाऱ्यांची दिवाळीनिमित्त मोठ्या बोनसची अपेक्षा असते, परंतु महानगरपालिकाची आर्थिक स्थिती बघून त्याप्रमाणे महानगरपालिका बोनस देण्याचा प्रयत्न करते. बोनस व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी म्युनिसिपल कामगार सेना पाठपुरावा करत आलेला आहे. या दरम्यान म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना सरचिटणीस सचिन बासरे यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, युनियन म्युनिसिपल कामगार सेनेने आठ नऊ दोन हजार पंचवीसलाच बोनसची मागणी केली होती. त्याप्रमाणे माननीय अतिरिक्त आयुक्त यांच्या येथे बैठकी झाल्या. त्या बैठकांमध्ये सगळे संबंधित अधिकारी उपस्थित होते. आयुक्तांची चर्चा झाली. आम्ही बावीस हजार रुपये बोनस द्यावा ही मागणी लावून धरली. त्यावर त्यांनी सांगितले, आम्ही चर्चा करतो आणि सांगतो. त्यामध्ये प्रशासनाचे म्हणणे आहे की, यावेळी आश्वासित प्रगती योजना चालू केली आहे. लोकांना पदोन्नती देण्यात आली आहे. सत्तावीस गावातील लोकांना परमनंट केले आहे. त्यामुळे आपल्या तिजोरीवर भार पडलेला आहे, म्हणून वीस हजार रुपये बोनस आम्ही देऊ. आम्ही प्रशासनाला सहकार्य करण्याच्या भावनेतून गेल्या वर्षीपेक्षा जास्त बोनस यावर्षी मंजूर करण्यात आलाय. त्याचप्रमाणे आशा वर्करचा बंद झालेला बोनस आम्ही पुन्हा चालू केलेला आहे. साडेचारशे आशा वर्कर आपल्याकडे कार्यरत आहेत, त्यांना पाच हजार रुपये बोनस मिळणार आहे. अशा प्रकारे केडीएमसी कर्मचाऱ्यांना वीस हजार रुपये दिवाळी बोनस मंजूर, तर आशा वर्करचाही पाच हजार रुपये दिवाळी पूर्ण जाहीर. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या पाठपुराव्याला यश.
नाही, युनियन म्हणून म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेने आठ नऊ दोन हजार पंचवीसलाच बोनसची मागणी केली होती. त्याप्रमाणे माननीय अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त यांच्या इथं काल बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये संबंधित सगळे अधिकारी उपस्थित होते. आयुक्तांशी चर्चा झाली. आम्ही बावीस हजार बोनस द्यावा ही मागणी लावून धरली. आयुक्तांनी सांगितलं की आम्ही बसतो, चर्चा करतो आणि सांगतो. त्याच्यामध्ये प्रशासनाचं म्हणणं असं पडलं की यावेळी आपण आश्वासित प्रगती योजना लागू केलेली आहे, लोकांना पदोन्नती दिलेली आहे, सत्तावीस गावातल्या लोकांना परमनंट केलेलं आहे, त्यामुळे आपल्या तिजोरीवरती थोडा भार पडलेला आहे, तर आम्ही वीस हजार रुपये बोनस देऊ. आम्ही प्रशासनाला सहकार्य करायचं या भावनेमधनं गेल्या वर्षीपेक्षा जास्ती बोनस यावेळी आपल्याला मिळतोय, म्हणून आम्ही एक पाऊल मागे आलो आणि वीस हजार रुपयावरती आम्ही पण मान्यता. तेव्हा बोनसबाबत चर्चा झाली, त्यावेळी कर्मचाऱ्यांचा पूर्ण तपशील घेतला, त्यात कळलं की सहा हजार पंधरा आपले कर्मचारी आहेत ज्यांना आपल्याला बोनस द्यायचा आहे, पण त्याच्यामध्ये कुठेही आशा वर्करचा उल्लेख नव्हता. म्हणून आम्ही प्रशासनाच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली की जो बंद झालेला त्यांना बोनस होता तो यावर्षी आम्ही चालू केलेला आहे आणि यावर्षी त्यांना पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान साडेचारशे जे आशा वर्कर आपल्याकडे कार्यरत आहेत त्यांना मिळणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.